माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला सात घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. रथसप्तमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. रथसप्तमीलाच काही जण माघ सप्तमी, आरोग्य सप्तमी, माघ जयंती, अर्कसप्तमी, पुत्रसप्तमी अथवा सूर्य जयंती असेही म्हणतात. सूर्य हा भगवान विष्णूचा अवतार असल्यामुळे या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केली जाते. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला सुरू झालेला हळदी कुंकवाचा कार्यक्रम रथसप्तमीला समाप्त होतो. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. अशा या सूर्याला देव मानून त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी होय. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे यांचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भुवलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक असून उत्तरायण म्हणजेच उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होते त्याचप्रमाणे सूर्याच्या रथाला महत्त्व आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन केले जाते. तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये रथसप्तमी सोळा फेब्रुवारी शुक्रवारी आहे. तर शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी प्रारंभ होत आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरुवारी सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी आणि सप्तमी तिथी समाप्त होत आहे सोळा फेब्रुवारी शुक्रवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी. तर या दिवशी म्हणजेच रथसप्तमी स्नान मुहूर्त आहे सोळा फेब्रुवारी शुक्रवारी पहाटे पाच वाजून सतरा मिनिटे ते सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. तर रथसप्तमीच्या दिवशी पूजा नेमकी कशी करायची ते आता आपण बघूयात. तर रथसप्तमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे आणि स्नान करावे. सूर्यदेवाची बारा नावे घेऊन बारा सूर्यनमस्कार घालावेत. या दिवशी अंघोळीच्या पाण्यात तुम्ही तीळ देखील घालू शकतात. स्नान झाल्यानंतर उगवत्या सूर्याकडे तोंड करून सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरावे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि फुले समर्पित करावी. शक्यतो लाल रंगाचे फूल त्यात वाहावे आणि त्यानंतर अशा पद्धतीने सूर्याला अर्घ्य द्यावे.
सूर्याला अर्घ्य देताना तुम्ही असा मंत्र म्हणू शकतात. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर, दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते. याचा अर्थ असा होतो की हे आदिदेवा सूर्यनारायणा, मी तुला नमस्कार करते. हे भास्करा, तू प्रसन्न हो. हे दिवाकरा, मी तुला नमस्कार करते. हे तेजस्वी प्रभाकरा, तुला नमस्कार असो. तुमचे घर जर लहान असेल आणि इमारतीतून असे अर्घ्य देणे शक्य नसेल तर तामणात पळीने पाणी हातावर सोडत तुम्ही सूर्याकडे पाहत असे अर्घ्य देऊ शकता. त्यानंतर अर्घ्य दिलेले पाणी एखाद्या वनस्पती किंवा तुळशीला व्हावे. तर सूर्याला अर्घ्य देण्याबरोबरच घरातील देवांची पूजा करून घ्यावी. तसेच तुळशीची देखील अशा प्रकारे पूजा करून घ्यावी. इथे मी तुळशीला पाणी अर्पण करतेय. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता आणि फुले वाहून तुळशीची पूजा करून घेतेय. रथसप्तमीच्या दिवशी घर स्वच्छ करून अंगणात रथसप्तमीची रांगोळी काढली जाते आणि तुळशीपुढे दिवा लावला जातो. तर आता आपल्याला रथात बसलेल्या सूर्यदेवाची पूजा करायची आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. तर इथे मी एक दिवा घेतलेला आहे आणि तो दिवा मी प्रज्वलित करून घेतेय. तसेच अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणेशाची स्थापना करून घ्यायची आहे. तर इथे मी थोड्या अक्षता टाकून त्यावर सुपारी रूपी गणेशाची स्थापना करून घेतेय. या गणेशाची आपल्याला हळद, कुंकू, अक्षता आणि लाल फूल वाहून पूजा करायची आहे. तसेच तुमच्याकडे जर दुर्वा असतील तर त्या देखील तुम्ही वाहू शकतात. त्याचबरोबर गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. तर यानंतर आपल्याला आता रथात बसलेल्या सूर्याची पूजा करायची आहे. तर तर तुमच्याकडे जर रथात बसलेल्या सूर्याची प्रतिमा असेल, फोटो असेल तर ते तुम्ही या पूजेत मांडू शकतात. माझ्याकडे नाहीये म्हणून मी रांगोळी काढून घेतेय. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही रांगोळी काढू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकतात अशा प्रकारे मी रांगोळी काढून घेतेय. तर आता रांगोळी काढून झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण रांगोळीवर चंदन, हळद, कुंकू, अक्षता, तीळ वाहून घ्यायचे आहे. तसेच फूल देखील आपल्याला अर्पण करायचे आहे. सूर्यदेवाला धूप दीप ओवाळून घ्यायचे आहे. तर सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्र, सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम यांपैकी एखादे स्तोत्र तुम्ही भक्तिभावाने म्हणू शकतात किंवा ते येत नसेल तर ऐकू शकता. तर सूर्यदेवांच्या रथाला असणारे सप्त अश्व सप्ताहातील सात वार व बारा चाके बारा राशी दर्शवतात. या बारा राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर बारा प्रकारच्या धान्यांच्या राशी मांडून त्यांची पूजा केली जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बारा राशी मांडू शकतात. इथे मी सात राशी ठेवल्या आहेत. त्यात तुम्ही बघू शकतात मी तीळ घेतले आहेत, तांदूळ घेतले आहेत, मूग, मटकी, चणे, धने आणि डाळ घेतलेली आहे. तर या सात राशींची मी हळद, कुंकू आणि फुले वाहून पूजा करून घेतेय.
तसेच नैवेद्यासाठी मी इथे तिळगुळाचे लाडू घेतले आहेत. तो नैवेद्य देखील मी सूर्यदेवाला अर्पण करून घेतेय. तसेच सर्व पूजा विधी झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची आरती देखील म्हणायची आहे आणि मनोभावे सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे. आपले जीवन सूर्यासारखे तेजस्वी आणि निरोगी व्हावे यासाठी सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे. तसेच आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात. म्हणजेच काय तर अग्नीला ते समर्पित करायचे असते आणि त्यानंतर उर्वरित दुधाचा सर्वांना प्रसाद देतात. तर आजकालच्या फ्लॅट सिस्टममध्ये असे गौऱ्या पेटवणे शक्य नसल्यास तुम्ही हे गॅसवर देखील करू शकतात. तर संक्रांतीमधलं एक सुगट घेऊन त्याला हळद कुंकू लावून त्यात दूध टाकायचे, त्यात एक चमचा तांदूळ आणि एक चमचा साखर टाकून ते तुम्ही गॅसवर उतू जाईपर्यंत शिजवू शकतात. रथसप्तमी मागे एक पौराणिक कथा आहे. श्रीकृष्णाचा मुलगा श्याम याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते. हे श्रीकृष्णाच्या मुलास माहीत नव्हते. दुर्वास ऋषी खूप दिवसाच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटावयास आले होते. दुर्वास ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून श्याम त्यांना हसले. हसण्याचे कारण कळल्यावर दुर्वासांना त्याचा अतिशय राग आला आणि त्यांनी त्याला शाप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल. आणि तसेच घडले. अनेक वैद्यांनी त्याची चिकित्सा केली पण काही फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांब याने सूर्याची उपासना केली आणि काही दिवसांनी त्याचा रोग बरा झाला. तर कशी वाटली तुम्हाला आजची माहिती आणि आजची पूजा हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. येणाऱ्या रथसप्तमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.